आपल्या सर्वांच्या प्रयत्नाने हा दुसरा कंटेनर आपल्या भागातील केळीतला हा निर्यातीला निघालेला आहे. तर केळीचा जर इतिहास पाहिला तर मगाशी सुनीलने सांगितलं की आम्ही तात्यांबरोबर चर्चा करत बसलो त्या दिवशी नाही का आपल्या कार्यक्रमाच्या अंतर्गत, ते 1950पासून इथं केळी लागवड आहे. आपल्या तालुक्यामध्ये किंवा ह्या परिसरामध्ये ज्या केळी तयार होतात ह्या भारत देशातल्या उत्कृष्ट केळी आहेत. कारण त्याची त्यातलं जमीन आपली, आपलं हवामान आणि इथं काम करणारा शेतकरी याच्यामुळं काय होतं का एक उत्कृष्ट क्वालिटी आपण देतो. याचं उदाहरण असं आहे का ही जी काही बागवान कंपनी आहे त्याच्यामध्ये संजय परदेशी आमचे मित्र, तर त्यांच्याशी मी चर्चा केली तर ते म्हटले जेव्हा आपल्या केळी मार्केटला असायच्या तर तो व्यापारी काय करायचा, आपल्या केळी पाहिजे असेल तर जळगावच्या थोड्या घ्यायला पाहिजे, असं जोड पण लावायचा, म्हणजे आपल्या केळीच्या माध्यमातून त्या केळी विकून काढायचा. लक्षात आलं ना? तर इतकी प्रीमियम क्वालिटी आपण तयार करतो. महत्त्वाचं काय आहे का उत्पादनाच्या अँगलनी आणि क्वालिटीच्या अँगलनी आपल्याला काही अडचण नाही. मध्यंतरीच्या काळामध्ये फायनान्सच्या सुविधा, माधव शेठ, फायनान्सच्या सुविधा शेतकऱ्याला व्यवस्थित नव्हत्या. आज तुमच्यासारखी मंडळी उभी राहिली म्हणून कसं तरी शेतीला सुलभ कर्ज मिळतंय का जे बाबा राष्ट्रीयकृत बँक कोणी एवढं पटकन मिळत नव्हतं, गेले का मिळाले पैसे, केलं काम, ठीक आहे, एखादा 2% इकडे तिकडे असतील, परंतु याच्या वरची परिस्थिती म्हणजे टक्केवारी आणि बागवान पद्धती आणि खुटावर पैसे ते जर तो सगळा इतिहास पाहिला तर 1900 साधारण 80पासून म्हणजे नाही का तर 2000च्या 2005 वगैरेपर्यंत ही केळी आपल्याकडं चालू होती, परंतु ती करून पैसे राहत नव्हते. त्यामुळं ना शेवटी लोकांनी नाद सोडला आणि ऊसाकडे वळाले, कारण त्या दरम्यान जरा ऊसाला पण रेग्युलर पेमेंट वगैरे टनेज वगैरे आपल्याला बरं वाटत होतं. ही आपली परिस्थिती, कारण आपण उत्पादक म्हणून चांगली, आपल्याकडे परिस्थिती चांगली, सगळं चांगली, परंतु आपण जी काही व्यवस्था उभी करायला पाहिजे होती फायनान्सची, शेतकऱ्याला सुलभ कर्ज मिळायला पाहिजे होतं, त्याच्याऐवजी तो 5 आणि 10 आणि 20% जे कर्ज देत होता ते मग ही सगळी स्टोरी सगळ्यांना माहिती आहे. सगळे बागवान आणि त्यांची आपण बिछायतं नाही का. तर ह्या जंजाळातून आता आपण पुढं निघालेलो आहे मित्रांनो, लक्षात घ्या. आता इथं मागं बघायचं नाही. आणि मागं पण आम्ही भरपूर पतसंस्थांची बोललो, आता आज सगळ्यांसमक्ष तुमच्याशी पण बोलतोय की ही जी काही फायनान्सची अडचण आहे, काही लोक काय झालीत का ते द्राक्षामध्ये इकडं तिकडं फार NPA होऊन गेली हो, त्यांना त्या बँकेत जायची आता सोय नाही राहिली. तर अशा अशा मंडळींना हात देण्यासाठी सुद्धा या पिकाचा वापर करावा लागेल आणि त्यांना कसं उभं करायचं, कारण माणूस चांगला आहे पण फसलेला आहे, तर त्या दृष्टीने विचार व्हायला पाहिजे. हा पहिला विषय. मी आजशी पण हा विषय घेतला की आपण म्हणतोय की 5000 एकरचं क्लस्टर उभं करायचं, परंतु पिकवायला, कामाला, पाण्याला, जमिनीला आपल्याकडे अडचण नाही. अडचण काय आहे, तिचे 1 लाख रुपये साधारण 70-80 हजार रुपये एकरी लागणार आहे ना, त्याची सोय करायला पाहिजे. तर इथं बसलेले जे मान्यवर आहेत त्यांनी हा विचार करायला पाहिजे की मग ते कसं करता येईल. त्यानंतर दुसरा विषय असा की आज मी महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये आम्ही सगळ्या शेतीचा अभ्यास करतो, तेव्हा एक पाहतो की आपण वाघ आहे, परंतु आपल्याकडे शिवनेरी आणि शिवाजी महाराज इथं जन्मा आल्यामुळं प्रत्येकाला वाटतं मीच शिवाजी झालो पाहिजे. आजही तुम्हाला आपल्या इलेक्शनचा लेखाजोखा देतो, तर काही तालुक्यांमध्ये अशी परिस्थिती होती की प्रतिस्पर्धी कोणाला उभं करायचं आणि आपल्याकडे एका विरुद्ध 6 लोकं होती. ही रिॲलिटी मी का सांगतोय, याच्यामागे कारण आहे, कारण आपल्याकडं टॅलेंट भरपूर आहे, का निस्पृहपणे काम करणारी मंडळी चांगली ताकदवान आहेत, म्हणजे ते टीकेच्या अर्थाने बोलत नाही मी, परंतु ती एकत्र येत नाही, समजून घ्या. आता जे राजकीय क्षेत्र आहे तिथं वेगळं राहणारेच माणसं, परंतु शेती क्षेत्रामध्ये मात्र माणूस शेठ आपण एकत्र आलं पाहिजे. आपला जीव एवढा एवढा, आता आपल्याला ब्राझीलबरोबर किंवा इकडं इक्वेडोरबरोबर किंवा त्या फिलिपाईन्सबरोबर टक्कर घ्यायची, हां, आणि तुम्ही एकटे दुकटे काय करणार आहे? लक्षात घ्या ही परिस्थिती. आज तुम्ही मी मोठा बारीक वरची आळी खालची आळी, इकडचा विभाग तिकडचा विभाग, हे सगळं विसरून तालुक्याने पीक वाईज एकत्र आलं पाहिजे आणि त्याची सुरुवात ह्या निमित्ताने झालेली आहे. आणि हे नाही झालं तर आपल्याला शेत्या करणं परवडणार नाही. आता शेतीला सगळ्यात मोठी समस्या लेबरची आहे साहेब. या पिकात लेबरच लागत नाही. एक नवरा बायको 10 एकर केळी, दादा बरोबर आहे ना, 10 एकर केळी सांभाळू शकते. 5-10 हजार एकरचं क्षेत्र केळी जर निघून गेलं तर या तालुक्याची लेबरची समस्या सुटणार आहे. सुटन का नाही मला सांगा? पैसे चांगले मिळतील, त्याच्यात पैसे मिळत आहेत, यांनी सांगितलं. ताई या पुढे या. तर म्हणजे मी मगाशी विचार करत होतो माझं शेठ की लेबरची समस्या एवढी आहे का मला थिनिंगला लेबर पाहिजे. मी आता इथे नंतर टोळ्या बघायला जाणार आहे त्यांच्याकडं, आहे का नाही प्रकाश ना, समस्या आहे. मग ते लेबर तर आपण इम्पोर्ट नाही करू शकत इंग्लंडवरून इकडून तिकडून, परंतु लेबर कमी असणारी पिकं लावू शकतो, बरोबर आहे ना. मग त्या दृष्टिकोनातून हे क्षेत्र वाढणं ही काळाची गरज आहे. हा दुसरा मुद्दा. जर तालुक्यातील पीक वाईज सगळं मगाशी मी म्हटलं तर सगळं डोक्यातलं गबाळ बाजूला ठेवून जर आपण बाजूला म्हणजे सगळं बाजूला ठेवून जर एकत्र आलो, ज्या पद्धतीने आज सह्याद्री फार्मर प्रोड्युसर कंपनीच्या ताकदीने, कारण आता काय झालं की सगळी निर्याती जबाबदारी त्यांनी स्वीकारली. काल माझा विलास भाऊंशी चर्चा झाली, ते म्हटले का मंगेश तुम्ही चांगलं काम चालू केलेलं आहे आणि अजय जोडीला आहे, तर ही समविचारी मंडळी जर चांगलं काम तुम्ही जर उभं केलं तर तालुक्यातून आपण तिथून 2000 कंटेनरची निर्यात करू शकतो. हे 200 आकडा त्यांनी सांगितलं, त्याला गुणाकार करायचा 10 लक्षात घ्या, 2000 कंटेनर का तर केळीचा व्यवसाय हा अतिशय कमी मार्जिनचा आहे, 5 आणि 10 पैशावर खेळ आहे हा. मग जर इथं जर तुम्ही जवळ, आपण पोर्टच्या जवळ आहे नाही का, न्हावाशेवाच्या जवळ आहे. आणि इथं जर आपण हब तयार केलं तर इथून सोलापूरपर्यंत जो ट्रान्सपोर्ट कॉस्ट आहे तो मार्जिन तयार होतो. लक्षात घ्या व्यवसाय कसा आहे. मग त्या दृष्टीने आपल्याला जास्त संधी आहे. मग 2000 कंटेनर जर टाकायचे असतील तर 4-5 हजार एकरचं क्लस्टर करावं लागेल. आज कदाचित तिथं बसलेल्यांना काही लोकांना गप्पा वाटत असतील, पण मित्रांनो आपल्यामध्ये क्षमता आहे, आपल्यामध्ये विचार आहे, आपल्यामध्ये एक शिस्त आहे. हे माझ्या कधी लक्षात आलं, जेव्हा सगळ्यांना अपील केल्यानंतर तालुक्यातून 1000 एकरसाठी शेअर जमा झाले 1 कोटीचे. ही गोष्टीने एवढी मला ताकद दिली का आज कुठलीही गोष्ट करायला आपण तयार आहे. बरोबर आहे ना? आपण म्हणतो हा नाही ऐकायचा आणि तो तसा आणि तो तसा, परंतु एक इश्यू उभा राहिला, आपण सगळ्यांपर्यंत गेलो, सगळ्यांना सांगितलं समजून, तर 10,000 रुपये शेअर पटापटा घेतले आणि 1060 शेअर संपले. मी ही स्टोरी का सांगतोय, कदाचित तुम्हाला वाटत नाही काय सांगतोय वेगळंच, परंतु याचा अर्थ आपण विचार करतो तसं नाही. आपल्यात विचार करणारी नाही का, व्यावसायिक पद्धतीने, प्रोफेशनल पद्धतीने शेतीचा चांगला विचार करणारी मंडळी आहेत म्हणून ते शक्य झालं. आज 200 एकरची लागवड झाली, आज ग्राफ्टिंग होऊन तारेपर्यंत हुंड्या गेल्यात प्रकाशनाला, बरोबर आहे का नाही? म्हणजे हे सगळं केलं आणि म्हणून दुसरा टप्पा म्हणून तालुक्यामध्ये एक 5000 एकरचं क्लस्टर उभं करायचं मित्रांनो. त्यासाठी मग शाश्वत फार्मिंग फाउंडेशन 10 ड्रम थेरी का जी अजयने त्याच्या गावात टेस्ट केली, 30 ते 40% आज गेली 5 वर्ष माधव शेठच्या बागांमध्ये प्रयोग चालू आहेत आणि तालुक्यामध्ये भरपूर ठिकाणी चालू आहे. पण केळी त्यांना असा अनुभव आला की खर्च डायरेक्ट 30-40% कमी. यांनी नंतर असा फंडा चालू केला, जिथं जिथं मार्गदर्शन करायचं तिथं तिथं 10 ड्रम कंपल्सरी करून टाकले, बरोबर ना? 5 ड्रम कंपनीमार्फत, 5 ड्रम तो शेतकरी करतोय आणि लागतात काय केळीला 5-6 ड्रमच लागतात, जास्त काय फवारायचा विषय नाही. म्हणजे उत्पादन खर्च कमी करण्यासाठी शाश्वत तंत्रज्ञान, प्रत्यक्ष काम करायला डेक्कन आणि समजा याची अजून निर्यातीसाठीचं काही इन्फ्रास्ट्रक्चर वगैरे कोल्ड स्टोअरची काय ती जबाबदारी ती अभिनव कृषी फार्मर प्रोड्युसर कंपनी घेतली आणि त्यानंतर निर्यातीची जबाबदारी कुणी घेतली? सह्याद्रीने घेतली. असे एक एक 4 फार्मर प्रोड्युसर कंपनी एकत्र आल्या. लक्षात घ्या, इथं पण काय झालं की जे काम मला येतं ते मी करीन, जे तुम्हाला येतं ते तुम्ही करू, आणि अशा पद्धतीनं एक केळीमध्ये एक मोठी ताकदवान अशी एक यंत्रणा मित्रांनो आपल्याला तयार करावी लागेल. हे 5000 एकरचं मी का म्हणतोय, कदाचित आपण 1000 एकर हार्वेस्ट करू शकू, पण इतर जे प्लेयर आहेत नाही का आज काम करणारे, त्यांनाही मटेरियल मीच दिलं पाहिजे. नुसतं बरं का माधव शेठ, आपण सुविधा तयार केल्यात, परंतु ह्या वर्षभर चालण्यासाठी खाली काम करायची जबाबदारी पण आपली आहे. आणि असं झालं तर अशा पद्धतीची कोल्ड स्टोअर ही कमीत कमी 100 तयार होती ना तालुक्यामध्ये, तुम्ही समजून घ्या. कारण हे काय आपल्या घरातल्या पोराची आपल्याला व्हॅल्यू नसती, कायम त्याला शेंबड्याच म्हणत असतो आपण. या तालुक्यात काय आहे, 4 नद्या येतात वरून, 2000पासून आत्तापर्यंत किती दुष्काळ पडले, कधी आपल्याला पाणी नाही मिळालं प्यायला, कधी किती टँकर चालले बघा ना. 12, 14, 15, 16 किती दुष्काळ होते, आपल्याला जाणवलं नाही. इतका सुजलम सुफलाम पाण्याचा भाग आहे मित्रांनो आपला. आणि त्याच्यामुळं आपली व्हॅल्यू आपण समजून घ्या. पीक वार काय झालं पाहिजे, फार्मर प्रोड्युसर कंपनी उभे राहिले पाहिजे. पीक वार मी परवा श्रीराम भाऊंना विनंती केली का तुम्ही टोमॅटोमध्ये लीड घ्या, कारण याच्यामध्ये काय माहिती आहे का, असं कोणीतरी एक यंत्रणा उभी केली आणि चांगल्या पद्धतीने काम केलं तरच बाकीच्या गोष्टी नीट होणार आहेत, अन्यथा होणार नाही, अन्यथा होणार नाही. कारण मग काय होतं, मार्केटमध्ये प्रत्येकजण त्याच्या फायद्यासाठी काम करत असतो. उत्पादकाच्या अँगलने उत्पादकाला पैसे मिळाले पाहिजे म्हणून फक्त उत्पादकच उभा राहू शकतो. आणि याचं उदाहरण म्हणजे सह्याद्री फार्म आहे. म्हणून माझी परत एकदा आपल्या सर्व बंधूंना आणि जे ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून ऐकणारे माझे मित्र आहेत, बंधू भगिनी आहेत, त्यांना विनंती आहे की ह्या ह्या विषयात सहभागी व्हा. याच्यामध्ये काय आपलं जे 1-2 एकर काय लागवड करायची ती करा आणि 1-2 वर्षामध्ये 5,000चा टप्पा गाठायचा आहे. आणि 1-2 वर्षामध्ये जसं यांनी सांगितलं की आळेफाट्याची केळी नाही का, मी नगरला ऐकत होतो, त्या पद्धतीनं इंटरनॅशनल मार्केटमध्ये हा जुन्नरचा ब्रँड, नारायणगावचा ब्रँड आपला तयार झाला पाहिजे आणि ते सहज शक्य आहे. यामुळं भरपूर आपल्या समस्या सुटणार आहे. सगळ्यात मोठी समस्या म्हणजे लेबरची समस्या. हा मुद्दा कोणी लक्षात घेतला नाही, बरोबर आहे ना? तुम्ही घेतला नाही हा लक्षात. 10,000 एकर बाजूला काढा ना तुम्ही. आज इथं जर ऊसाच्या ऐवजी 10,000 एकर भाजीपाला जास्त लागला तर अजून लागणार आहे लेबर. तसं 10,000 एकर जर केळी लागल्या, 5,000 एकर केळी लागल्या तर ते लेबर मोकळं झालं, ते आपल्याला मिळणार आहे. तर अशा सगळ्या विषयांचा हा आपल्याला सोडवणूक याच्यातून करता येईल मित्रांनो. आणि एक सगळ्यात मोठा संदेश आहे का एकत्रित येऊनच प्रश्न सुटणार आहेत. याच्यात तू मोठा का मी मोठा, हे बघा, जे मोठेपणा करायची फील्ड आहे ती लांब आहेत आपल्यापासून. ज्यांना शेतीत पैसे कमवायचे, आपले आपले संसार नीट करायचे, त्यांनी एकत्र झालं पाहिजे, टीमनीच काम केलं पाहिजे. आणि याचं उत्तम उदाहरण म्हणजे सह्याद्री फार्म आहे. आज 15-20 वर्ष किंवा 1500 कोटीचा एवढा मोठा टर्नओव्हर झाला आहे, परंतु राजकीयदृष्ट्या कुठंही नाही आहे का कुठं कोणत्या याच्यामध्ये का विलास भाऊ सगळं जो गाडा आहे तो अतिशय चांगल्या पद्धतीनं कुठल्याही याच्यात सगळे येत आहेत, जात आहेत, परंतु काय सगळे आपले मित्र आहेत. परंतु काय होतं की मग आपण त्या गोष्टीकडे वाहत गेलो तर मग हे अवघड काम कुणी करायचं? हे अतिशय अवघड काम आहे, बरोबर आहे ना? तर त्या दृष्टिकोनातून ही सुरुवात झालेली आहे. याच्यानंतर जानेवारीमध्ये आपल्याला डाळिंबाचं क्लस्टर उभं करायच्या दृष्टिकोनातून अभिनव कृषी फार्मर प्रोड्युसर कंपनी लीड करते. जसं द्राक्षामध्ये सुरुवात झालेली तसं हायवेच्या वरच्या बाजूला सोलापूर लाल आणि हायवेच्या खालच्या बाजूला इकडं अगदी पार नगरपर्यंत आपल्याला शरद किंग म्हणून जी व्हरायटी टिश्यू कल्चरची जी नवीन निर्माण केलेली आहे, त्याची रोपं पण सह्याद्रीमध्ये उपलब्ध आहेत. ही आपण रोपापासून तर मार्केटिंगपर्यंतची व्यवस्था ही अशाच पद्धतीने देणार आहोत आणि ते काम साधारणपणे जानेवारीपासून सुरू होईल. तर या सगळ्या कामामध्ये जे जे इच्छुक शेतकरी यांनी सहभाग घ्यावा, संपर्क साधावा, ही परत एकदा नम्र विनंती करतो. इथं बोलण्याची संधी दिली त्याबद्दल संयोजकाचे आभार मानतो. धन्यवाद.